राज्यामध्ये नुकताच राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार येणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून सर्व राज्य मंडळाच्या शाळांमध्ये केंद्रीय शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम लागू करण्याच्या शिफारशीला शिक्षण मंडळाच्या सुकाणू समितीने मान्यता दिल्याची माहिती शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी विधानभवनात दिली होती. यानंतर राज्यभरातून सत्ताधारी आणि विरोधकांनी या शैक्षणिक धोरणावर आपापली मते मांडली. याबाबत अहिल्यानगर शहरातील शिक्षक तसेच मुख्याध्यापक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून नेमके याबाबतचे मते जाणून घेतले आहेत. पाहुयात.
सध्या राज्यामध्ये जे नवीन शैक्षणिक धोरण जे आहे त्याची चर्चा जी आहे ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे आहे या येत्या जे शैक्षणिक वर्ष आहे ते शैक्षणिक वर्षाला नवीन शैक्षणिक धोरणाची सुरुवात करणार आहे. त्यानुसार आता जे राज्यामध्ये जे मराठी शाळा आहे त्या मराठी शाळांमध्ये CBSE अभ्यासक्रम जो आहे तो लागू करण्यासाठी आता निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल जे शिक्षण मंडळाची जी सुकाणू समिती आहे त्या सुकाणू समितीने त्याला मान्यता दिल्याचं मंत्री दादा भुसे यांनी विधिमंडळात सांगितलेलं होतं. त्यानुसार आता राज्यांमध्ये जे मराठी शाळा आहे, ज्या मराठी माध्यमांच्या शाळा आहेत त्यामध्ये आता CBSEचं जे अभ्यासक्रम आहे ते अभ्यासक्रम लागू करण्याचं जे आहे धोरण ठरवलेलं आहे. त्यानुसार आता या सगळ्या CBSE धोरणामुळे विद्यार्थ्यांच्या कौशल्यामध्ये भर पडणार असल्याचं जे आहे ते बोललं जात आहे. त्यानुसार आता आपण अहिल्यानगर शहरातले जे शिक्षक संघटना आहेत, ज्या मुख्याध्यापक संघटना आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केलेली आहे. त्यांच्याकडून नेमकं शैक्षणिक धोरण कसं असेल आणि या सगळ्या नव्या शैक्षणिक धोरणाला CBSEच्या पॅटर्नला काय त्यांचा प्रतिसाद आहे आणि याची अंमलबजावणी कशी होणार आहे या सर्व जे सविस्तर बातचीत केलेली आहे त्यांच्याकडून त्यांची मते जाणून घेतलेले आहे. या सगळ्यांमध्ये पाठ्यपुस्तक आणि शिक्षकांचं प्रशिक्षण हा सगळा मोठा कळीचा मुद्दा सगळ्या शिक्षकांनी व पदाधिकाऱ्यांनी मांडलेला आहे. कारण CBSEचा जो अभ्यासक्रम आहे तो शिकवला जरी असला तरी त्याबाबतचं जे काही योग्य प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण शिक्षकांना मिळणं गरजेचं आहे. त्याचसोबत त्या जे पाठ्यपुस्तक आहे ते पाठ्यपुस्तकं देखील वेळेवर माध्यम जे शाळा आहेत त्या शाळांना मिळणं गरजेचं आहे. जसं मागच्या वेळेस सरकारने विद्यार्थ्यांना ड्रेसचा निर्णय घेतलेला होता, तो ड्रेस जे काय आहे ते 6 महिने शैक्षणिक वर्ष अर्ध उलटून गेलं तरी देखील ड्रेस मिळालेले नव्हते. त्यानंतर सरकारने तो निर्णय रद्द करून शालेय स्तरावर ड्रेस घेण्याचं ठरवलं होतं. त्यानुसारच आता हे जे CBSE pattern जे राबवत आहे सरकार, त्या CBSE pattern राबवत असताना त्याबाबतचे ज्या त्रुटी आहेत, त्याबाबतचे जे निकष आहेत त्याची पूर्ण अंमलबजावणी सरकारने करूनच ही अंमलबजावणी जी आहे ती खाली करावी अशी मागणी काही शिक्षकांनी केलेली आहे.
मी विठ्ठल उरमुडे, मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ. कालच नामदार साहेब दादा भुसे साहेब यांनी CBSE pattern महाराष्ट्रात लागू होईल अशी घोषणा केली. या घोषणेनिमित्ताने मी सांगू इच्छितो की साहेबांनी जी घोषणा केलेली आहे त्याचं महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ स्वागत करत आहे. कारण संपूर्ण देशात सर्वसमावेशक असं शिक्षण सुरू होईल आणि त्याचा फायदा महाराष्ट्रातील आपल्या JEE, नीट या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनाही निश्चितपणे होणार आहे. अपेक्षा एवढीच आहे की CBSE pattern लागू करताना चित्रकला, खेळ, कार्यानुभव हे केंद्रीय विद्यालयात ज्याप्रमाणे असतात त्याप्रमाणे marathi माध्यमाच्या शाळेत देखील शिक्षक उपलब्ध होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात इतर विषयाचे शिक्षक देखील उपलब्ध होणं अपेक्षित आहे. CBSE पॅटर्नमुळं मुळात जरी अभ्यासक्रम हा CBSE पॅटर्नचा असला तरी मातृभाषेतूनच ते शिक्षण व्हावं ही एक महासंघाची अपेक्षा आहे. काल नामदार साहेबांच्या एकूण स्टेटमेंटमध्ये असं आलेलं आहे की यावर्षी म्हणजे 26-27 या वर्षा शैक्षणिक वर्षामध्ये पहिलीला CBSE pattern लागू केला जाणार आहे आणि टप्प्याटप्प्याने शिक्षकांना देखील प्रशिक्षित केलं जाणार आहे. 2020 जे धोरण आलेलं आहे शासनाचं 2020 राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, या धोरणामध्ये लोअर KG, upper KG, पहिली आणि दुसरी असा पहिला टप्पा आहे आणि तिसरी चौथी, पाचवी हा दुसरा टप्पा आहे. तर marathi माध्यमाच्या शाळांमध्ये सुरुवातीला त्यांनी ते लोअर KG आणि अप्पर KG जे आहे, बालवाडीचा जो ज्याला वर्ग म्हणतो आपण, त्या वर्गाला मान्यता देणं आवश्यक आहे. त्या वर्गाला अभ्यासक्रम आमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. कारण अद्यापपर्यंत शासनाच्या खाजगी प्राथमिक शाळांना जोडून ज्या बालवाड्या आहेत त्यांना मान्यताच नाही आहे. त्याच्यामुळं प्रथम शासनाने त्याची मान्यता देणं अपेक्षित आहे आणि मग वास्तविक पाहता पहिलीच्या वर्गाला त्यांनी सुरू करणं अपेक्षित होतं. आता हा अभ्यासक्रम राबवत असताना महाराष्ट्र शासन देखील विषयांमध्ये वाढ करू शकतं. म्हणजे इतिहास जो आपला फक्त प्रायमरी लेवलचा जर विचार केला तर इयत्ता चौथीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. अद्यापपर्यंत मागील जवळजवळ 25-30 वर्षापासून मी शिक्षक असताना तोच इतिहास आहे आणि मी चौथीला असताना तोच इतिहास होता. त्यामुळं तो इतिहास काही अंशी ठेवूनच महाराष्ट्र शासन देखील त्याच्यात करण्याची शक्यता आहे.
मी शेखर भास्कर उंडे, महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचा अहिल्यानगर जिल्ह्याचा जिल्हा सचिव म्हणून काम पाहतो. काल माननीय नामदार भुसे साहेब यांनी जे CBSE pattern संपूर्ण राज्यातील सरकारी प्राथमिक शाळांमध्ये राबवण्याचं धोरण जे जाहीर केलेलं आहे, निश्चितच ते स्वागतार्ह आहे. परंतु याच्यामध्ये काही गोष्टींच्या बाबत शासनाने निश्चितपणे त्याच्याबाबत अगोदरच जागरूकता राखली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण देशभर एकच अभ्यासक्रम असावा, शैक्षणिक आराखडा त्यासाठी तयार केला गेलेला आहे. परंतु वेळेत अभ्यासक्रम तयार करणं, शिक्षकांना प्रशिक्षित करणं, वेळेत शिक्षकांच्या पर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पुस्तकं कशी पोहोचतील या गोष्टीचा योग्य आराखडा आणि नियोजन अगोदर तयार करणं आवश्यक आहे, हेही आम्हाला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. दुसरी गोष्ट अशी की प्रादेशिक भाग जे भाग आहे त्याच्यामध्ये की आपण जो प्रश्न विचारला होता की समजा इतिहासासारखा विषय असेल तर या विषयाला प्राधान्य कसं दिलं जाईल, मग ते केंद्रीय प्रमाणे राहील की राज्य शासनाप्रमाणे. तर राज्यांचा नेहमी आग्रह असा असेल की आतापर्यंत जो राज्याचा जो इतिहास शिकवला जातो तो इतिहास निश्चितपणे आपल्या राज्याची संस्कृती म्हणून तो त्याच्यामध्ये समाविष्ट असावा, हे निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं. दुसरी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की केंद्रीय अभ्यासक्रम राबवताना राज्याच्या भौगोलिक परिस्थितीचा पण विचार करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण यामध्ये ज्या सुट्ट्यांचा जो कालावधी असतो, सुट्ट्यांचं जे निर्धारण केलेलं असतं राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने, तर राज्य शासनाचं जे धोरण आतापर्यंतचं आहे याच्यामध्ये 76 सुट्ट्या आणि प्रासंगिक 2 सुट्ट्या असा 78 सुट्ट्यांचा त्या ठिकाणी समावेश केलेला असतो. परंतु राज्य शासनाचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये कालावधी वेगळा आहे आणि CBSE pattern प्रमाणे केंद्राचं जे आहे त्याच्यामध्ये वेगळा कालावधी आहे. तर प्रादेशिक जो भाग आहे त्याच्यामध्ये स्थानिक पातळीवरती ग्रामीण भागाचा विचार करून हा निश्चितपणे राज्य शासनाने त्याचाही या बाबतीमध्ये भौगोलिक परिस्थितीचा निश्चितपणे विचार करावा असंही या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. बाकी प्रश्न राहिला या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा, तर सर्वांनाच असं वाटतंय की आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर आजपर्यंत असं म्हटलं जात होतं की महाराष्ट्राचे जे विद्यार्थी आहेत ते MPSC UPSC यासारख्या परीक्षामध्ये कुठंतरी मागं पडताय, महाराष्ट्राचा टक्का कुठंतरी कमी आहे. या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना अशी अपेक्षा आहे की हे CBSE धोरण जर लागू झालं तर निश्चितपणे हा जो महाराष्ट्राचा टक्का आपल्याला कमी दिसतो त्यांना नवीन संधी उपलब्ध होतील, प्रायमरी लेव्हलपासून विद्यार्थी चांगला डेव्हलप होईल आणि हे ज्या स्पर्धा परीक्षा आहेत याच्यामध्ये निश्चितपणे महाराष्ट्राचा टक्का वाढण्यासाठी आपल्याला निश्चितपणे फायदा होईल असं मला या ठिकाणी सांगावं.
या ठिकाणी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे आता या ठिकाणी राज्य शासनानं ते अंमलबजावणी करण्याचं काम सुरू केलेलं आहे. तो उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे, कारण गेली अनेक वर्ष म्हणजे 25, 30, 40 वर्षापासून जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे ते या ठिकाणी लागू करणं अतिशय गरजेचं होतं, पण ते केंद्र शासनानं या ठिकाणी लागू केलेलं आहे. आणि हे या ठिकाणी धोरण लागू करत असताना त्यांनी या ठिकाणी बेसिक लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत या ठिकाणी सगळे विषय चेंज करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं की आता महाराष्ट्राचा जर आपण या ठिकाणी विषय घेतला तर महाराष्ट्रामध्ये CBSEच्या माध्यमामधनं अनेक विद्यार्थी तिकडे वळले जातात आणि म्हणून या ठिकाणी मराठी माध्यमामध्ये सुद्धा सेमी इंग्लिश आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहेच, परंतु त्या धर्तीवरतीच या ठिकाणी जर पहिलीपासून CBSEच्या पॅटर्नप्रमाणे आपण जर हा अभ्यासक्रम राबवला तर मला असं वाटतं की जो वढा त्या इंग्लिश मीडियमकडे सध्या मराठी मुलांचा त्या ठिकाणी वाहतो आहे तो निश्चित कमी होईल आणि मराठी माध्यमाच्या शाळा ज्या आहेत त्या ठिकाणी त्या वाचतील असं माझं या निमित्तानं मला उद्देशून या ठिकाणी सांगायचं.
KR Tungar, मी महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचा गेली 40 वर्ष मुख्य सचिव होतो, अध्यक्ष होतो, आता मार्गदर्शक म्हणून काम करतो. शासनाने खरं म्हणजे हा CBSEचा पॅटर्न लागू करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो चांगला आहे. कारण काय झाले, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी संख्येवरती आज जो आमच्या मराठी शाळेवर परिणाम होत होता की बरेचसे पालक हे आपल्या मुलाला CBSE पॅटर्नमध्ये घालत होते आणि आज तोच अभ्यासक्रम जर आमच्या शाळांमध्ये सुरू झाला तर ते विद्यार्थी आमच्या शाळेकडे येतील, हा एक महत्त्वाचा फायदा आम्हाला होणार आहे. त्याचबरोबर आता पूर्वतयारीच्या दृष्टिकोनात आज जरी घोषणा केलेली असली तर याच्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होणार आहेत. विशेषतः हे शिक्षण मातृभाषेतनं द्यावं अशा प्रकारची अपेक्षा शासनाची आहे, आमच्या शिक्षक संघटनेची सुद्धा तशीच अपेक्षा आहे. परंतु ही योजना लागू करताना मुख्यतः शिक्षकांना प्रशिक्षण देणं गरजेचं आहे आणि ते प्रशिक्षण झाल्याशिवाय आपल्याला हा अभ्यासक्रम शाळांमध्ये लागू करणं चुकीचं ठरणार आहे. त्याचबरोबर पाठ्यपुस्तकं वेळेत आली पाहिजेत. तुम्ही अभ्यासक्रमला सुरू करणार पुढच्या वर्षी, पण पाठ्यपुस्तकं येणार का? त्याची निर्मिती झालेली आहे का? त्याची काही पूर्वतयारी शासनाने केलेली आहे का? तर ते महत्त्वाचं आहे. कारण शाळामध्ये अभ्यासक्रम सुद्धा तर पाठ्यपुस्तकं आवश्यक आहेत, ती पाठ्यपुस्तकं मिळणं गरजेचं आहे. तर विषय साधारणपणे राज्यभाषामध्ये साधारण प्रत्येक राज्यामध्ये आपापला इतिहास भूगोल हा शिकवणं गरजेचं असतं. आणि CBSEचा जरी पॅटर्न लागू केला तरी केंद्राचा इतिहास भूगोल नाही शिकवता येणार, आपल्याला महाराष्ट्राचाच इतिहास भूगोल शिकवावा लागणार आहे. कारण विद्यार्थी संख्या ज्या परिसरात राहतात त्या परिसराचा अभ्यासक्रम त्या विद्यार्थ्यांना अवगत असतो अगोदर, आणि त्याच्यातनं शिकत शिकत विद्यार्थी पुढे मोठा होत असतो. तोही विचार शासनानं करणं गरजेचं आहे. दुसरी एक महत्त्वाची अडचण आमच्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशी आहे की सबंध देशामध्ये तो नवीन पॅटर्न आता सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये पहिली ते पाचवी प्राथमिक स्तर असा समजला जातो, पण महाराष्ट्रामध्ये आजही पहिली ते चौथीच्याच प्राथमिक शाळा आहेत आणि हा पाचवीचा वर्ग जो आहे तो खरं म्हणजे आज प्राथमिक शाळेला जोडणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय हा अभ्यासक्रम असा पूर्ण होणार नाही. पूर्व प्राथमिक म्हणजे लोअर प्राथमिक, हायर प्राथमिक. आता लोअर प्राथमिकमध्ये 1 ते पहिली ते पाचवी आहे आणि हायर प्राथमिकमध्ये पहिली ते सातवी आठवी आहे. आता आपल्याकडे महाराष्ट्रात काय झाले, पहिली ते सातवीच्या शाळा आहेत आणि पहिली ते चौथीच्या शाळा आहेत. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेणं गरजेचं आहे की सबंध देशामध्ये ही पॅटर्न लागू झालेला आहे, परंतु महाराष्ट्रात हा लागू केलेला नाही आहे, तर तो लागू करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय ही सगळी पूर्वतयारी झाल्याशिवाय हा अभ्यासक्रम लागू करू नये अशी आमची शासनाला विनंती आहे. त्याचबरोबर शिक्षक संघटनामध्ये चर्चा होणं गरजेचं आहे. शासनानं शिक्षक संघटनांना बोलावलं पाहिजे, तुम्ही काय करणार आहोत हे आमच्या शिक्षक संघटनेबरोबर चर्चा केली पाहिजे आणि विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची जे काही मतं असतील त्याचा संकलनाने विचार करून मग अंतिम निर्णय शासनानं करावा अशी आमची अपेक्षा आहे. माननीय मंत्री महोदयांनी जी घोषणा केली आहे त्याच्यात त्यांनी पहिलं असं सांगितलं की अहो शासनाच्या शाळांमध्ये आम्ही लागू करणार आहोत, तर खाजगी शाळेचा अजून विशेष त्यांनी घेतलेला नाहीये, सरकारी शाळांमध्ये आम्ही लागू करणार. आता तर त्यांनी जर ठरवलं असेल सरकारी शाळांमध्ये जरूर लागू करावा, पण त्याचबरोबर खाजगी शाळांचा विचार त्यांनी करावा त्याच्यामध्ये.
नमस्कार, मी अमोल सुभाषराव शिंदे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर संघटना अहिल्यानगर. सन 2015 साली संयुक्त राष्ट्र संघटनेची पॅरिस या ठिकाणी जी मीटिंग झाली, या मीटिंगमध्ये 17 सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स या संयुक्त राष्ट्र संघटनेने ठरवले आणि या गोल्समध्ये एक गोल होता शिक्षणावरती आणि त्याच्या आधारे या केंद्र शासनाने 2020 साली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे लागू केलेलं आहे. हा आराखडा आणलेला आहे आणि हे 2030 पर्यंत संपूर्ण देशामध्ये हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण चांगल्या पद्धतीने प्रभावीपणे राबवण्याचे या ठिकाणी ठरवलेलं आहे. कालच शिक्षण मंत्री साहेबांनी CBSE ची घोषणा केली, परंतु हे जो काही आराखडा आहे हा आराखडा आहे 5+3+3+4. या पहिल्या 5 वर्षामध्ये आहे नर्सरी, LKG, UKG, पहिली आणि दुसरी, त्याच्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी हा दुसरा टप्पा, त्याच्यानंतर सहावी, सातवी, आठवी हा तिसरा टप्पा, नववी, दहावी, अकरावी, बारावी हा चौथा टप्पा. नक्कीच स्वागतार्ह आहे ही गोष्ट, परंतु मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय, धोरण आणलं म्हणजे ते 100% यशस्वी होत नाही. ते धोरण ज्यांच्या माध्यमातून लागू करायचे, ज्या शिक्षकांनी हे धोरण या समाजामध्ये, या विद्यार्थ्यांमध्ये घडवायचे, ते शिक्षक त्या गुणवत्तेचे त्यांनी तयार केले पाहिजे. सध्या प्रशिक्षण होतात, परंतु एक बाब निदर्शनाने मला या ठिकाणी सांगावीशी वाटते, प्रशिक्षण फक्त बिलं काढण्यासाठीच होतात. त्या प्रशिक्षणासाठी उत्तम क्वालिटीचे, उत्तम दर्जेदार असे प्रशिक्षक हवेत, जे प्रशिक्षक त्या शिक्षकांना चांगल्या प्रकारे शिकू शकतात आणि ते शिक्षक खालच्या विद्यार्थ्यांना शिकून चांगल्या प्रकारचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा विद्यार्थी या ठिकाणी तयार होऊ शकतो. आणि भारत, अब्दुल कलाम साहेबांनी सांगितले 2020 साली या देशाची महासत्ता बनेल, परंतु ही महासत्ता बनण्यासाठी या देशातील तरुण पिढी, हा विद्यार्थी हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा झाला पाहिजे आणि हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा होण्यासाठी विद्यार्थ्यांना त्या दर्जाचं सकस दर्जेदार असं शिक्षण दिलं पाहिजे आणि या शिक्षणासाठी ते शिक्षक, त्याचबरोबर ते प्रशिक्षण आणि ते त्या दर्जाचं झालं पाहिजे. आता शासनाने सांगितलं 1:30, एका वर्गामध्ये एक शिक्षक हा 30 विद्यार्थ्यांप्रमाणे दिला पाहिजे, परंतु आपण शहरामध्ये पाहतो एकेका वर्गामध्ये 70-70, 80-80 विद्यार्थी एका वर्गात बसतात. तर हे शक्य कसं आहे? तर शासनाला माझी विनंती आहे की आपण विद्यार्थी संख्येप्रमाणे त्या ठिकाणी शिक्षक द्यावे. 1:30 हे शिक्षकाचं प्रमाण जर दिलं तर नक्कीच भारत या जगाची महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.